हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली. तर तुमचं Vaishali Golesar या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच लग्नाच्या सकाळचा दिवस म्हणजे मंडप टाकण्याचा. तर मंडप कशा प्रकारे टाकला जातो आणि तुम्ही बघू शकता, हे जे भाऊबंद वगैरे जे असतात ते मंडप वगैरे टाकतात. तर मांडव डाळ्यांचा कार्यक्रम म्हणतात त्यासाठी. तर पूर्वीप्रमाणे बैलगाडीमध्ये मांडव डाळ्या आणायचे, तर आता प्रत्येकजण गाडीमध्ये वगैरे आणतात. तर दाजींनी कुंदेवाडीवरून मांडव डाळ्या आणलेल्या होत्या आणि भाऊबंद अशा प्रकारे मांडव डाळ्या टाकतात. तर कशा प्रकारे मांडव टाकला जातो, काय काय स्वयंपाक करतात, कशा प्रकारे देवक आणलं जातं, तर सगळं काही तुम्हाला मी ह्या व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर प्रथमतः आहे मुलीचं म्हणजे जावई आणि मुलगी अशा प्रकारे देवक आणलं जातं. तर ते देवक आपण सोनाराच्या दुकानात अगोदर देव ठेवलेले असतात, ते देव घेण्यासाठी जात असतात. तिथे पूजा वगैरे केली जाते. तर लेक आणि जावई हे देवकाचा त्यांना मान मिळतो. तर त्यातर्फे जावयाला कपडे आणि लेकीला साडी घेतली जाते. आणि बघू शकता, देवांचं छान प्रकारे असं पूजा वगैरे केल्याच्या नंतर पुन्हा मागून एकजण देव घेऊन येतो आणि वाजत गाजत पूर्ण पंचक्रोशीमध्ये असं हे देवक आणलं जातं. नंतरचं दुसरं देवक हे आपलं भाऊबंदाचं देवक असतं. त्याच्यामध्ये कोणतीही जोडी भाऊबंदाचं देवक म्हणून आणू शकते. आणि त्यानंतर माझे भाऊ भाऊजे जे होते त्यांना त्याचा मान दिलेला होता. तर चला, मस्तपैकी तुम्हाला मी पूर्ण काही शेअर करणार आहे, उखाणे वगैरे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
हे माझे भाऊ भाऊजाई, तर मोठा भाऊ आणि भाऊजाई, तर हे दोघंजण आता देवक आणतील. तर खूप छान पद्धतीने असा कार्यक्रम केला जातो. ते आणल्यानंतर देव नाचवले जातात. तर बघत राहा मस्तपैकी. ते आता मारुती मंदिरामध्ये जातील आणि तिथे छान प्रकारे नैवेद्य वगैरे ठेवून जे काही देवकामध्ये सामान असतं ते ठेवतात आणि पुन्हा घरी येतात.
काळ्या मण्याचं डोरलं, त्यात मंगळसूत्र ओवलं, अरविंद रावांचं नाव माझ्या मनामध्ये कोरलं.
अरे वा.
गुड, आता त्याचं नाव.
Housefull, Nilima is beautiful.
अरे वा.
आता जावई वगैरे भाऊबंद सगळेजण मिळून अशा प्रकारे देवाची तळी भरल्या जाते आणि जे खंडेराव महाराज म्हणून, तर अशा प्रकारे तळी भरल्याच्या नंतर देवांना स्नान घातलं जातं आणि देवघरामध्ये देव ठेवले जातात, त्यांची पूजा केली जाते. तर अशा प्रकारचं सकाळी सकाळी हे मंडपाचं म्हणजे एक प्रकारचा कार्यक्रम. त्यानंतर भाऊबंद वगैरे जेवतात आणि मस्त प्रकारे असं सगळेजण देव वगैरे घेऊन नाचतात.
बाई उठलंच नाही. देव आता आंघोळ घालतील मग माहिती नाही ताट दे देवाचं.
याच्यात काय बांधलंय?
पकड बांध ना.
त्याच्यात पोळी, पापड, वडे, शेवई.
हे कुठं बांधायचं? हे काय करायचं?
त्यालाच बांधून दे.
तर लग्नाच्या सकाळी असं छान प्रकारे मस्तपैकी पिठलं केलं जातं. तर पिठलं, चपाती, सफेद भात आणि जे आपण पुऱ्या केलेल्या असतात त्याला आपण सांजोऱ्या म्हणतो. तर सकाळी सकाळी अशा प्रकारचा स्वयंपाक केला जातो आणि सगळे भाऊबंद वगैरे घरातले पाहुणे अशा प्रकारे जेवण केलं जातं. तर सकाळचा हा मंडपाचा कार्यक्रम. आणि त्यानंतर आपण जे मातणी असते बाहेर प्रत्येक पाच सुवासनी त्यांनी भरली जाते. तर एका बाजूला ताईने मस्तपैकी पिठलं केलेलं होतं. आज मार्गशीर्षचा गुरुवारही होता, त्याच्यामुळे थोडासा स्वयंपाक कमीच केलेला होता, कारण बायकांना उपवास होता काहींना. मम्मी एका साईडला कुरड्या वगैरे तळत होती. कुरडई पिठल्याबरोबर खूप छान आणि मस्त लागते. तर अशी ही पूर्वी म्हणजे पहिल्यापासूनची ही प्रथा. तर पिठलं भाकरी आणि अशा प्रकारच्या पोळ्या वगैरे. तर वहिनींदा मस्तपैकी गरमागरम पोळ्या करत होत्या आणि दुसऱ्या बाजूला सगळेजण आता जेवायला बसलेले होते, कारण गरमागरम जेवण मस्त लागतं, पिठलं पोळी आणि थंडीचे दिवस खूप मस्त असा मेनू. तर त्यासोबत शेंगदाण्याची चटणीही होती. तर सगळ्या माझ्या चुलत्यां त्या काकू वहिनी त्या सगळ्याजणी जेवायला बसलेल्या होत्या आता.
जेवण वगैरे झाल्याच्यानंतर आता मातणी भरतील पाच सुवासनी आणि त्यानंतर बाहेर बाहेर मंडप जो असतो, मंडपामध्ये देखील पाहुणे वगैरे जेवायला बसतात. तर घरातले भाऊबंद वगैरे सगळेजण मंडपामध्ये जेवण करतात. तर अशा प्रकारची सकाळची आपली ही पद्धत आणि रीत. तर हसी मजाकमध्ये सगळेजण नातेवाईक एकत्र घेऊन अशा प्रकारे जेवण वगैरे करतात. आणि तुम्हाला आमचा हा मंडपाचा कार्यक्रम कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर असे छान छान प्रकारचे मी सगळे लग्नाचे व्हिडिओ मी टाकणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बेल आयकॉनमुळे तुम्हाला सगळ्या काही नोटिफिकेशन मिळतील. तर चला आता वहिनीं त्या मस्तपैकी मातणी वगैरे भरतील. तुम्हाला मी सगळ्यांचंही उखाणे वगैरे ऐकवते. तर काकून त्या मस्तपैकी आयरासाठी पातेले वगैरे घेऊन आलेल्या होत्या. तर चला आता आत्यान त्यांनी मस्तपैकी आपली मातणीची जी का तयारी होती ती तयारी करत होत्या. आता वहिनीं त्या सगळ्या अशा मातणी वगैरे भरतील. ही एक सुवासनीची अशी मस्तपैकी उखाणे आणि ही मातणी भरल्या जाते मंडपाच्या सकाळच्या दिवशी. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छान ब्लॉगमध्ये.
शॉपिंग करायला झाले मी तयार पटकन. गणेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी झटकन.
अरे.
फक्त नाव घेताना कोणी मध्ये बोलू नका, थांबा.
अगं कुठे का पाय ना, डोळे जशी झाकली. डोळ्या का पाय ग बाई.
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून. अरविंदरावांचं नाव घेते लोणाऱ्यांची सून.
अरे.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, मयूर रावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
अरे वा.
नाही काय मला सोबत घ्यायची.
झालं. खालचा व्हिडिओ काढा. तांब्याचे ताट पितांबरीने घासले, गोपीनाथ रावांचं नाव घेताना श्रीकृष्ण सुद्धा हसले.
तर चला आता भेटूया अशाच एका नवीन छान ब्लॉगमध्ये. तर असेच नवीन नवीन असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.